हॅलो, कशा आहात सगळे? तर आज आहे गणेश चतुर्थी. या निमित्ताने मला रांगोळी काढायची होती. मी सहजच रांगोळी काढत होती. म्हटलं चला आज आपल्या घरी तर काही गणपती नाही आहेत, तर मग चला नुसतं रांगोळी तर काढूयात. पण बघा ना, मी असा विचार केला आणि आज खरंच आमच्या घरी गणपती येणार होते, मला हे माहिती नव्हतं आणि खरंच गणपती बाप्पा आले. तर झालं असं की आम्हाला गणपती बसवायचे होते, पण आम्ही खूप दिवसापासून ठरवलं होतं की ब बसवू असं, पण काही ना काही कारणा कारणांमुळे आम्हाला बसवताच येत नव्हतं. मग काय माहिती यांना कसं काय लक्षात आलं आणि कसं काय ड्युटीला गेलेले होते ते आणि तिकडे तिकडून येताना ना ते गणपती घेऊन आले. आधी जर माहीत असलं असतं तर आम्ही नक्कीच डेकोरेशन केलं असतं, पण काय करावं ना, त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही, आम्हाला एकदम सरप्राईज दिलं. तर म्हटलं ठीक आहे, आता आपण काही करू नाही शकत, म्हटलं जाऊ दे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, म्हणून आम्ही गणपतींची आरती वगैरे करून घेतली. मग त्यानंतर आम्ही त्यांची स्थापना करण्यासाठी ठरवलं. पण मी काय म्हटलं होतं यांना की आपण आता नाही स्थापना करूयात, आपण सायंकाळी करूयात. पण ते बोलले की नाही, मला वेळ नाही आहे, मला ड्युटीला जावं लागेल, म्हणून आता स्थापना करावी लागेल. मग म्हटलं ठीक आहे. मग आता मला माझी तर तयारी वगैरे काहीच नव्हती. मला तर खूप इच्छा होती की मी मस्त नऊवारी वगैरे घालायची आणि त्यानंतर फोटो काढायचे छानपैकी, असं मला वाटलं होतं. पण त्या तसलं काहीच झालं नाही. ते बोलले मला ड्युटी आहे, मी नाही थांबू शकत, जशी असेल तसं आपण पटकन गणपती बाप्पांची स्थापना करून घेऊ. पण मग म्हटलं ठीक आहे, चला जाऊ दे, ड्युटीच्या पुढे आपण काही बोलू शकत नाही. मग मी बोलली की मला पाचच मिनटं द्या आणि मी पाच मिनटात तयार होते. तर ते बोलले ठीक आहे. मग मी पटकन साडी वगैरे नेसली आणि मग पाच मिनटात साडी नेसली मी, कारण मला तर जास्त काही वेळ नव्हता मला माझ्याजवळ. ते बोलले पटकन करशील तर कर, नाही तर मग मी जातो. म्हटलं नाही नाही, थांबा जरा वेळ, कसं आहे आपण इतक्या वर्षानंतर आपल्या घरात गणपती बाप्पा येत आहेत तर थोडी तयारी तर करायला पाहिजे ना. बघा डेकोरेशन वगैरे सुद्धा काहीच नाही, कारण त्यांनी फक्त गणपतीच आणलेले होते. आम्ही त्यांना बोललो होतो की म्हणजे आम्हाला माहिती राहिलं असतं तर आम्ही नक्कीच त्यांना बोललो असतो डेकोरेशन वगैरे साहित्यसुद्धा आणा, पण ठीक आहे आता काय करणार. त्यानंतर मग आईने पाट वगैरे ठेवले आणि जे जे साहित्य लागणार होते ते सगळं साहित्य ठेवलं. आम्हाला जसं जसं सांगितलं आम्ही तसं करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आम्ही पूजेची तयारी केली. पूजे पूजा वगैरे झाली आमची आणि मग त्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता, कारण कालचा माझा हरतालिकेचा उपवास होता आणि आज गणेश चतुर्थी होती. कालचा उपवास मी अजून सोडलेला नव्हता. मग आम्ही काय केलं, आधी म्हटलं नाही आधी गणपती बाप्पांचं सगळं काय आहे ते करून घेऊयात आपण. आरती वगैरे सुद्धा करून घेतली मग आम्ही. आणि ते झाल्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा होता. मग मी स्वयंपाक करायला गेली. स्वयंपाकमध्ये मी म्हटलं आता उशीर झालेलाच आहे, जाऊ दे काय करणार ना, मला दुसरं काहीतरी बनवायचं होतं. पण मी इथं डाळ भात वगैरे हेच बनवलं, साधंच बनवलं, कारण काही वेळसुद्धा नव्हता माझ्याकडे, म्हणून पटकन मी हे सगळं बनवून घेतलं. आणि त्यानंतर म्हटलं चला जे बनवलेलं आहे ते आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूयात. मग जे होतं तेच आम्ही घेतलं आणि मग नैवेद्य दाखवलं. मग ह्याच्यावरच आम्ही उपवास वगैरे सोडला. आधी गणपती बाप्पांना आम्ही नैवेद्य दाखवलं, जे बनवलेलं होतं आम्ही तेच दाखवलं. आई बोलले की तसंच करतात, तर आम्हाला काही तसं माहिती नव्हतं, कारण फर्स्ट टाईम आम्ही गणपती बसवते आणि हा व्लॉगसुद्धा मी फर्स्ट टाईमच बनवतो. चला तर मग गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवत आणि तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye.